सुरतच्या सत्र न्यायालयाने काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांना एका प्रकरणात शिक्षा ठोठावल्यावर 24 तासाच्या आत लोकसभा सचिवालयाकडून यांची खासदारकी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा निषेध म्हणून नेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात एकत्रित जमा होऊन काँग्रेस युवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून शासनाच्या विरोधात नारेबाजी करून निषेध करण्यात आला. यावेळी अनेक युवकांनी आपापली भूमिका मांडली. यावेळी सतीश चव्हाण असे म्हणाले की सुदृढ लोकशाहीमध्ये विरुद्ध पक्ष असणे आवश्यक आहे. मात्र गेल्या 9 वर्षात मोदींच्या काळात जे जनतेने प्रश्न घेऊन आवाज उठवतात त्यांच्या मागे ईडी, सीबीआय यांच्या चौकशी लागून त्यांना तुरुंगात डांबतात. अनेक प्रकरण आवश्यक पुरावे दाखल न केल्याने न्यायालयाने ईडी व सीबीआय यांच्यावर ताशेरे ओढले आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो अभियानानंतर देशातील जनता काँग्रेसमागे उभी राहत आहे व भाजप सरकारच्या विरोधात जनमत तयार होत आहे. त्यामुळे भाजपचे नेते राहुल गांधी यांना कुठेतरी अडकविण्याच्या प्रयत्नात होतेच व अनायासे त्यांना संधी मिळाली. वास्तविक न्यायालयाची शिक्षा ठोठावल्यावर त्यांना शिक्षेच्या विरोधात न्यायालयात कायद्याची दाद मागण्याचा कायदेशीर अधिकार असतानाही भाजपच्या नेत्यांनी जराही धीर न धरता त्यांनी त्वरित हालचाली करून त्यांची खासदारकी रद्द केली. राहुल गांधी यांची खासदारकी रद्द करून भाजपच्या विरोधात आवाज उठविणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. पण काँग्रेस कार्यकर्ते पुन्हा जोमाने भाजपच्या हुकुमशाहीच्या विरोधात आवाज उठवतील व यात देशातील जनताही सहभागी आहे, असे मत येथील युवकांनी व्यक्त केले. यावेळी अजिंक्य मासाळ, दिवाकर इंगोले, शुभम मेहरे, बासित खान, बापूराव रंगारी, रत्ना मिसळे, सागर तिमाने, गणेश आप्पा झाडे, पियुष अजमिरे, किशोर अडसोड, शारिक हुसेन, राहुल खडसे, स्वप्नील ढोमणे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारतामध्ये जणू काही अघोषित आणीबाणी लागलेली आहे, या पद्धतीचं वातावरण संपूर्ण जगामध्ये आहे. आदरणीय राहुल गांधींना जी काल सजा झाली की त्यांची खासदारकी रद्द केली, हे चोर म्हणल्यामुळं झालं असेल असं वाटत नसून, कारण आदरणीय राहुल गांधी गेल्या 7-8 वर्षापासून सर्वसामान्यांचे प्रश्न मांडत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत आहे. भारत जोडो यात्रेमध्ये प्रत्येक घटकाचा त्यांनी विचार करून प्रत्येक घटकाचे त्यांनी प्रश्न ऐरणीवर आणले आणि हा भपका विकास, ज्याला अच्छे दिनाची जे पेटारा होता, हा कसा आहे हा पूर्ण जनतेला दाखवला. या सर्वसामान्य जनतेचा एक चेहरा म्हणून, एक मशिया म्हणून जेव्हा राहुल गांधीजी समोर आले त्यावेळेला त्यांच्यावरती या पद्धतीचं अशोभनीय, असंसदीय आणि हुकुमशाही जुलमी पाऊल उचलून त्यांना त्यांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न केला. परंतु एक या संदर्भामध्ये एक सांगतोय की आज कुठल्याही पद्धतीचं ही एक सुरुवात आहे. ह्याच्यानंतर जे या देशामध्ये ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा झाली त्या पद्धतीनं खूप मोठ्या पद्धतीनं जन आंदोलन एक देशामध्ये उभारलं जाईल. कारण राहुल गांधी हे काँग्रेसचा विषय नसून एका काँग्रेससोबतच सर्वसामान्यांचा, दलितांचा, या इथल्या बहुजनांचा आणि इथल्या वंचित सर्व घटकांचा एक चेहरा आहे आणि तो आवाज हा बुलंद करण्याचा निर्धार या दिवसापासनं, या घटनेपासनं आणि येणाऱ्या काळामध्ये हा सर्वसामान्य तरुणांनी घेतलेला आहे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.